एक वस्तू 300 रुपयास विक्री करून जेवढा नफा होतो त्याच्या दुप्पट तोटा ती वस्तू 120 रुपयास विक्री केल्यास होतो. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? लक्ष द्या मित्रांनो, विक्री किमतीमधील फरक, फरक म्हणजे काय तर वजाबाकी. लक्ष द्या. ओके, इथं बराबर चिन्ह नफा आणि तोटा यामधील फरकांची बेरीज. ओके, करायचं काय? लक्ष द्या. इथं गणितमध्ये एक वस्तू 300 रुपयास विक्री करून जेवढा नफा होतो त्याच्या दुप्पट तोटा ती वस्तू 120 रुपयास विक्री केल्यास होतो. इथं विक्री किमती ह्या ज्या आहेत ना, ह्या 300 आणि 120 या वजा स्वरूपात मांडणार. 300 वजा 120 मांडल्या सर. ओके, आता लक्ष द्या, 300 रुपयास वस्तू विक्री करून जेवढा नफा होतो, केवढा नफा होतो? उदाहरणार्थ यम एवढा नफा होतो. इथं अधिक चिन्ह का, तर या नफा आणि तोटा यामधील फरकांची बेरीज म्हणून अधिक चिन्ह, बरोबर आहे. 300 रुपयास विक्री करून वस्तू 300 रुपयास विक्री करून जेवढा नफा होतो, 300 रुपयास वस्तू विक्री करून जेवढा म्हणजे केवढा, उदाहरणार्थ यम एवढा नफा होतो, त्याच्या दुप्पट तोटा म्हणजे त्याच्या कोणाच्या या झालेल्या नफ्याच्या दुप्पट तोटा म्हणजे यमची दुप्पट 2 यम वस्तू 120 रुपयास विक्री केल्यास होतो. अशा पद्धतीची ही मांडणी विद्यार्थी मित्रांनो. ओके, हे पद इकडे घ्या आता. 300 वजा 120 बराबर यम अधिक 2 यम. ओके, कंसातून काढा पद, 300 वजा 120 बराबर यम अधिक 2 यम. ही वजाबाकी सर 80 180. ओके, बराबर ही बेरीज 3 यम. 180 सोबत आता हे 3 भागीला समोर एकटे एम. ओके, हा भाग द्या, 3 सक 18 उरलं 0 6 वर, यमची किंमत आली 60. ओके, प्रश्न विचारला वस्तूची खरेदी किंमत किती?
यमची किंमत 60 आली. याचा अर्थ वस्तू 300 रुपयास विकल्याने 60 रुपये नफा होतो. त्याच्या दुप्पट म्हणजे 60ची दुप्पट वाटल्यास 2 यममध्ये आल्या यमची किंमत टाका, 120 रुपये त्याच्या दुप्पट तोटा होतो वस्तू 120 मध्ये विकल्याने. प्रस्तुत प्रश्नात वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न आहे. खरेदी किंमत काढण्यासाठी खरेदी किंमत काढण्याचं एक सूत्र आहे, विक्री किंमत वजा नफा. हा 60 म्हणजे काय झालेला आहे, ही यमची किंमत आली मित्रांनो, म्हणजे हा नफा आहे वस्तू 300 विकल्याने होणारा. मग इथं विक्रीच्या ठिकाणी 300 वजा नफा 60 ही क्रिया केल्याने आपल्याला खरेदी किंमत मिळणार. ओके, अर्थात 240 रुपये ही त्या वस्तूची काय आहे खरेदी किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.